नमस्कार मंडळी, आपण कुठे चाललोय विशाल?
महाबळेश्वर, त्र्यंबकेश्वर, नाशिक
त्र्यंबकेश्वरला. स्वागत आहे तुमचं. लॉग नंबर आता मला माहित नाही, त्या लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. स्माइल के साथ हम जा रहे नाशिक. हे सरप्राईजली आहे सगळ्यांसाठी की विशाल अचानक आमच्याकडे आलेला आहे आणि अचानक आमचा प्लॅन झालेला.
आहे.
चला निकलते, अभी टाइम नहीं हमारे पास.
अरे घ्या.
वीरा कसं आहे?
बनतंय का काय चाललंय यार?
हेच विशालकडे लगेच. हा इकडे बघ हे. अशा प्रकारे काय वाटतं बाई तुला? हा आपली गाडी इकडे काय वाटतं तुला? एकाला हाऊस लागली काय दुसऱ्याला बी हाऊस होईल?
बिस्टित हा
विसल्या अहो एवढाच काय गावर झोपेल वनवारचा.
कुठे बी थांब,
हा
नाईट शिफ्ट करून बसलेले.
दाव काढू.
मग काढा.
अजून काय धुमचाले काढू.
हा, धूम मचालेगी.
घाटमध्ये जाईल जरा स्कॅन करा लवकर.
लवकर का?
लवकर करू. अरे यार,
नाही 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 नाही, लवकर म्हणलं तर घाटमध्ये जाईल मग तेवढंच काय.
किती किती झाले बोला.
100 100.
हा दे ना. हे बघ, इथं गेलं परत नेट. तिथे 200 कर. 200 नाही, सॉरी, कितीला आहे हो?
हे 50ला आहे.
50ला आहे. रिजनेबल रेट लावले दादांनी, कमी करा.
नवीन दे.
नवीन घ्यावं.
चार्जिंगवाला ते म्हणजे व्यवस्थित जास्त वेळ.
हा चार्जिंग एक आहे.
अरे बंद कर भाऊ.
बंद होईल. मी काय म्हणतो दादा, इथं लॉक आहे बघा मागे हे.
हा, ते काढायचं असतं ना.
पेपर, हा पेपर काढा.
हा हा.
आणि हो
मस्त आणि छान क्लायमेट आहे. तर प्लॅनिंग करूयात आपण इगतपुरी स्टेशनसाठी.
आता आम्हाला भूक लागली मजबूत. अशा प्रकारे आम्ही नाशिकला पोहोचलेलो आहे. आता आम्ही इथून बस करूयात ना? बस करूयात नाही, बसमध्ये बसूयात आपला. चला इथून 50 रुपये तिकीट आहे असं दाखवत आहे. 30-30 मिनिटाला असते नाशिक रोड स्टेशनच्या इथून. चला तुम्ही. आता आम्ही प्रतीक्षालयमध्ये बसलोय. इथे मी हे
खूप छान सर्व्हिस आणि फर्स्ट टाइम आम्ही महाराष्ट्रामध्ये नाशिक येथे बघितलेलं आहे प्रतीक्षालय, जिथे की तुम्हाला वॉशरूम आहे, फ्रेश होण्यासाठी जागा आहे.
खरंच खूप छान प्रतीक्षालय. वॉशरूम 10 रुपये आणि बसण्यासाठी 12 तासाचे का 24 तासाचे 20 रुपये वेटिंगला. मस्त आहे. हेच शेअर करायचं होतं. हो एवढं बेकार का TCला आम्ही फुल घुमवलोय आज.
हा भाऊ द्यायला म्हणत होता 1600 रुपये.
कोण? मी नाही म्हणत होतो, तू म्हणाला मी.
तू स्वतःहून जर तुम्ही रिक्वेस्ट केली ना, TC मानतो. बघा, आम्ही 75-75 रुपये तिकीट काढलं, एसीत बसलो पोरांमुळे. माझ्याकडे एक नावाचे ॲप आहे, ते मी इथे डिस्क्लोज नाही करू शकत कारण मला काही पेड प्रमोशन नाही आहे. तर त्या ॲपमध्ये समजून जातं कोण कुठून बसतंय. तर आम्ही ते ॲप घेतलं, त्या ॲपमध्ये बघितलं 13-14 नंबर फ्री आहे, दोघांना बसवलं, दोघं मुलांच्या झोप पण झाल्या आणि आम्ही मस्तपैकी पोहोचलो. नमस्कार. ही साईशा आणि हे तिचे पप्पा विशाल.
हाय बोल बेटा, हाय हाय.
हाय. फ्लाइंग किसी दे, फ्लाइंग किसी.
किशी दे मला, चल मला किशी दे रे, ए यार किशी दे.
मला दे दे दे. आमचं तर वेगळंच चालू आहे इकडे. डांग टक्क डांग टक्क. आता इथून आहे ना बस असते, बाहेरच बस स्टँड आहे, 30-30 मिनिटाला बस असतात. बघू किती फेअर आहे. त्र्यंबकेश्वर सडन प्लॅन झालाय बरं आमचा, असं मनात नाही ध्यानात नाही.
म्हणजे लाखों की बात फुकट में एकदम 2 मिनट में हो गई, 2 मिनट में बात हो गई और निकल पड़े.
आणि हिला मला बड्डेला घेऊनच जायचं होतं. येस काय हो बेटा येते. चला. काय करताय तुम्ही, काय करताय? अय नको नको नको, बाळा आहे ना तुझी, तेव्हा चंपी करते ती, चंपी करते, चंपी. घाबरते रे माझी पोरगी. दिसल्या हो आवरणा झाला तेव्हा पोरला. ओ भाऊ,
किशी देते ती, मारत नाही.
ओ ओ ओ ओ ओ. <laughs> असं वाटतंय आम्हाला की आम्ही एकदम प्रॉपर ट्रिप करून आलोय. आता हे इथे AC मस्त वातानुकूलित, काय म्हणतात त्याला, प्रतीक्षालय.
खाली 400 रुपयाचे
बाहेर गेलो, बाहेर बस पण अशी मस्त लागलेली आहे. 245 नंबर बस पकडायची नाशिक रोडच्या बस स्टँड पासून, इथे बाहेरच असतं. 4 जणांचे बसने 280 रुपये, म्हणजे प्रति 70 रुपये. घामाट natural AC.
AC bus, natural AC,
2 तास लागतात इथून म्हणे, 2 तास. सिटी बस आहे ना ही, फिरत फिरत जाणार. पण बरं आहे ना भाऊ.
Nashik Darshan plus Trimbakeshwar.
आमचा ड्रायव्हर इतका डेंजर आहे ना, मौत का कुवा चालवतोय डायरेक्ट. या बा, मी जर विसल्या पडलो या टकल्या माणसाचं काही खरं नाही आहे. चलो
आता कुठेतरी आपण बाहेर आलेलो आहे.
पुरं ते त्र्यंबकेश्वर कमी, नाशिक दर्शन जास्त आहे या गाडीत, सिटी बस मध्ये. अजून कुठं आलो रे? हे काय आहे?
धुळे हायवे, मुंबई धुळे हायवे.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी महाराज मार्ग. हॅलो बापरे, आमचा ड्रेस कुठं चालला बोरे? आमचा ड्रेस. पोचलो बाबा फायनली. कधीच सिटी बस मधून यायचं नाही बरं त्र्यंबकेश्वरला, बेकार काम आहे. 2 तास पुरं नाशिक दर्शन. आलो आता, जाऊ आता आम्ही त्या बस स्टँड खाली त्र्यंबकेश्वरच्या.
अरे ऐक ना, रुमाला
निघू आता, काय रेस्ट्रिक्शन आहे काय आहे बघावं लागेल. चलो.
चिचू हाय.
एवढ्या उन्हात हाल होत आहे, आज पाऊस बी पडला नाही यार.
बहुत जल्दी जल्दी बहुत. अरे दोन आणि
भयंकर गर्दी आहे सांगतायत, बघू वर. नाशिकला आले, नाशिकला आले आणि तुम्ही पाववडा नाही खाल्ला. पाववडा पाववडा खाती आहे.
देखा तो मैं आवाज दे दे के थक गई.
सो मंदिराच्या बाहेरचा हा लुक आहे आणि केवढी मोठी लाईन आहे बघा आज, भयंकर लाईन. त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतोय आज. मुखदर्शन घेऊन, कारण लहान लेकरांचे खूप हाल होत आहे. इथूनच आम्ही दर्शन घेतो आणि रिटर्न होणार आहे, कारण 5 ते 6 तास सांगतायत पोलीस कर्मचारी. सो आम्ही रिस्क घेत नाही आहे. हे बाहेरचं लाईव्ह दर्शन आहे, खूप सारे लोक इथूनच दर्शन पडून चाललेत.
जय जयकार.
काय वाटतं तुला बाहेरचं दर्शनाबद्दल सध्या?
नाही, तसं काही नाही. नंतर बापाला आम्ही विनंती करू की पुढच्या दर्शनाचं.
चल हिच्या पाया पड, पाया पड बेटा वीरा.
आज एकादशी की वजह से.
हो हो, येस येस, एकादशीमुळे. ए पाया पड बेटा, पाया पड.
नाही हो, आम्ही दर्शन केलं, दर्शन केलं आम्ही. झालं चालू, एकाच झालं ना.
चुकीचा टायमिंग, चुकीची वेळ, सगळं चुकलं, त्याच्यामुळे खूप बेकार गर्दी डायरेक्ट आणि गरमी एवढी होते ना, त्याच्यामुळे हा डिसिजन घ्यावा लागतोय. 5 ते 6 तास आज सगळे एकत्र आले, एकादशी, ती परभणीची वारी आली इथं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी बिस्कून गेल्या. सो लवकरात लवकर निघावं लागेल आम्हाला. पण बाहेरून आम्हाला मस्तपैकी दर्शन भेटलं, मुखदर्शन. अशा टायमाला गर्दी अवॉइड करायची. तुम्ही बँगलोरचा तर इन्सिडंट बघितला, मागे पण ओंकारेश्वरला आमचे खूप हाल झाले, त्याच्यामुळे हा डिसिजन घ्यावा लागलाय. पण पोरांसाठी नाही थांबू शकत आहे एवढं, नाही बाबा नाही एवढी. पण मग आम्ही 7 वाजता जर आलो असतो ना तर झालं असतं दर्शन.
आता कल्याण दुसरं काही नाही.
आता गुपचूप कॅब करायची भाऊन सीधा सट न हो पेरूची वाडी.
आणि कल्याण कल्याण नाही नाही, हे पण दाखवू शकतो तू बाहुबली.
बाहुबली, अमरेंद्र बाहुबली आणि मैं. आवाज बघितला का माझा बेस? येस, अमरेंद्र बाहुबली यानी मैं नादवे बहिर्गम तिष्यना. चला, पंख्याचं रहस्य माहिती का तुला? आम्ही डीमार्टला घेतो आणि तिथंच ठेवून देतो वापस.
सांगा ना दादा, बरोबर प्लीज.
कर बेटा, हा तुला काय पाहिजे?
हा,
पापा तुला काय नाही पाहिजे? बघ एखादी घे
अजून 20 घ्या ना, करून टाका
चांगलावाला.
हा
फायनल.
तुमच्या मेकअपला बी कामात येईन ना तो. हा, मग
कधी मेकअप करताना बघितलं भेटू.
एक
बापरे,
कोणता घेऊ? पावडर चोपडला की घराबाहेर निघतो आम्ही.
हा घे ना कुठलं तरी. हे बघितलं का? चला वीरा, हे वीरा, हे बघ वीरा, प्रसाद घेतला आणि लगेच खाऊन घ्या.
प्रसाद खायचा
खायला प्रसादसाठी नाही घेतला तू. खा बेटा.
अ घ्या प्रसाद.
हो, तू ते बंद कर रे बापा.
विसल्या
यार, याला सांग ना यार, लहान
विसल्या, याच्यात दिसत नाही ते बाय. हो, याच्यात दिसत नाही हे बाय.
फास्टच एवढा आहे तो. हर हर महादेव.
हर हर महादेव. पिंडाचं असं वैशिष्ट्य आहे, असं खोल आहे पिंडी. हा मग काय तिथं वैशिष्ट्य?
हे अजून घेऊ एक. याचे पैसे दिले का?
दिले.
वैशिष्ट्य काय रे? शिवलिंग नाही आहे?
शिवलिंग नाहीये, मुकुट आहे चांदीचा.
ओके
म्हणजे शिवलिंगाच्या ऐवजी तिथं मुकुट ठेवतात.
ओके. दादा मेकअप करू का तुमचा?
भाई, याच्या नंतर आहे का माप काही?
तुमचा मेकअप. चला हो दादा, वेळ होतोय. विशालने गाडी बुक केली आहे उबेर. आयला तर लफडा असा झालाय पेरूच्या वाडीचा, 4 वाजेपर्यंतच आहे. चला हे काय बघ रे, शूटिंग बघ.
दीपे, घे. 3 3 3 3.
You know about the data migration, just like both girls. बोला ना आता, आता बोला ना.
ते कमी का आता तुम्ही राहिले असते तर? तेच आहे.
अरे
एक दिवसात आहे.
बाप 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 बाप. हा या पोरांना घेऊन ट्रॅक करतो एकदा, खरं भारी वाटेल डायरेक्ट.
कोणता आहे हरिहर?
पुढे पुढे पाहिजे आम्हाला बसायला, पुढे पाहिजे आम्हाला बसायला. हा पाडलं खाली, पंखा घेतलेला पाडला खाली. झालं का बस शांत? हा हे काय गिअर टाकते का? हा बघ आमचं कुठं घुसलं पाय. ओ बाप रे, ओ ओ ये पाय.
दिप्या, दिप्या, ब्रेक मारला, डोक्याला लागेल.
थांब ना, मी घेतो ना, मी देतो ना तुला. वीरा तू बदमाश झाली बरं. दर बरं हे घे दर. कुठं गेली तू?
साईडला काहीतरी.
अरे ते नको करू काही. ए वीरा याच्या बापरे वेटिंग पाहिली का इथं वेटिंग? अरे काय का मेला भरलाय काय मिसळ खायला? ए विशाल इकडे. रे काय राड आहे बोरे, सगळं उसळलेलं आहे इकडे. तर ही मस्करी नाही विसल्या, ही साधी साधी गर्दी काही
नाही, सिरियस विषय आहे. म्हणजे एका शेतकऱ्याने जर म्हटलं, ठरवलं तर तो जग जिंकू शकतो, अशी गंमत आहे.
काही करू शकतो तो. अरे वेटिंग तर वेटिंग. इकडं बघा शेततळ करून तिने डायरेक्ट एक बोटिंग क्लब चालू करून दिलाय.
बोटिंग क्लब.
वेटिंग किती आहेत माहिती का? वेटिंग नंबर चालू आहे 474 वा, आमचा नंबर आहे 527. एवढं बेकार गाव आहे म्हणजे पुरी जत्रा भरते पेरूची वाडी. म्हणजे त्याने पूर्ण पेरूचा मळा आहे, त्याच्यात आहे ना छोटे छोटे दुकान, हे बगीचे, हे सगळं मिसळ तर त्याची फेमस करून टाकली, पण लोक आनंद घ्यायला येतात जास्त करून.
मिसळ, सोडा, बोट क्लब.
जबरदस्त.
काय बेटा?
आणि बघा ना बोटिंगवाल्याचे बी पैसे ठेवले असतील, खतरनाक. हा आता टेस्ट बघूयात कशी आहे.
पेरू आणू, ते पेरूचं ज्यूस आणू का एक थोडा?
मी दोन सोडा.
हा, आता मला विशालची रिॲक्शन बघायची. मी त्याला एक गोष्ट दाखवणार आहे. ओके विशाल, ही रिॲक्शन बघ.
कन्फर्म तिकीट भेटलेले आहेत आणि गाडी आहे वंदे भारत.
गाडीचं नाव बघ वरती.
पण आजचं तिकीट आहे का?
मग ढंडकी डडंग ढंडकी डडंग.
संपला विषय.
तुला सांगितलं ना, जो मागे वो भगवान देगा.
चला किती वाजे?
7:30 बजे आराम से जाएंगे. दोन पोपट, आमचा पोपट कसा बसलाय. ओ, हा पोपट नाराज आहे थोडा. ए पोपट मिठ्ठू, चल खाली चल.
ही सायशा
दुसरा दुसरा घे, पोर्ट्रेट मध्ये घे.
पोर्ट्रेट मध्ये
इथं dipak Patil आणि त्यांचा फोटोशूट संपलेला आहे असं मला वाटतंय. आता थोड्याच वेळात आम्ही पेरूच्या वाडीमध्ये टोकन भेटलेलं आहे मला 4 जणांसाठी, तर जेवायला जाणार आहे आम्ही आता. मिसळ आणि काहीतरी आहे अजून, तेवढं खाऊन मग नंतर आम्ही 7:30ला जाईल.
ते चेहऱ्यावरचा घामपुसा पहिले बडा. तो मागे गरिबांचा शाहरुख उभा आहे, गरिबांचा शाहरुख. चाल रे. सो इथून कुपन घ्यायचं आणि इथून एंट्री. चलो. ए विशालकडे कुपन. एवढा कूलर घरी मागून घ्या तुम्ही. हसते तू, हसते हसते तू. तुला काय पाहिजे बाई? कधी लागेल रे नंबर. वॉकी टॉकीवर गंमत आहे भाऊची, वॉकी टॉकीवर. Communicate to customer. हो, ही त्यांची मेनू कार्ड आहे रिझनेबल रेटमध्ये. सो आम्ही 3 मिसळ प्लेट आणि एक जयश्रीला फक्त पेरूचा ज्यूस प्यायचा आहे ना, एक ताक. ऑर्डर आलेली आहे. चल इकडे ठेवू. दहीवाटी, हो रसा, हा सगळं सगळं प्लेट आहेत.
आणखी एक आणू का? पापड आणि
हा रसा, ही तरी.
बाबा एक राहिले.
आता तुम्हीच बघा तुमच्या कशाची काळजी घ्यायची. तर टाक विशाल, विशाल टाक तर रसा. कडून जाणून घ्यायचे कसं आहे पेरूची वाडीची मिसळ. भंगार निघाली मला हाकल द्या वाटून.
पहिले तुम्हाला भाजी,
हो
त्यांना भाजी आणि शेव दे किराणा भाऊ.
थांब.
बरी आहे का?
ओके, Not bad.
बरी आहे ना?
कशी आहे?
आपल्या लग्नांमध्ये खाल्ली ना शेवभाजी, मटकीची भाजी.
हा हा, मग तसंच आहे ते, फक्त देखावा आहे. अहो नाही, पण वर्थ it आहे. असं नाही की तुम्ही आले दूर आणि तुम्हाला नाही का, एवढं नाही आहे ना, बोगायचे का मग?
नाही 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 नाही, खानदेशी लोकांचं जे जेवण आहे ना प्रॉपर, जो तुम्हाला रस्सा पाहिजे तो इथं भेटतो.
हा हा, मला थोडे पैसा देस पेरून वाढवाला, त्याला प्रमोट करू तर जे ते रिव्ह्यू देणार मी. आता मी खाणार, मी रिव्ह्यू देतो, थांबा तुम्ही. हा हा, जेवढा देखावा, जेवढ्या दुरून आलो, एवढा प्रवास केला, माझ्या मुंबईत तरी भारी भेटून जाईन एकदा. फक्त जी जी जयश्री बोलली ना तीच गोष्ट आहे, खांद्याची मटकीची भाजी सारखं आहे का ग सुटी? पण ते बसून खाणं आलं, ते आलं, त्याच्यामुळे चांगलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे जेवण झालेलं आहे, पण आम्हाला एवढं चांगलं होतं, पण एवढं काही एक्स्ट्रीम लेवलचं चांगलं नव्हतं. सो तुला आवडली होती का मिसळ?
नाही, एवढी नाही.
आता आमची गाडी आहे वंदे भारत, जे विशाल खुश झाला होता ना, बुकिंग भेटत नाही भेटत नाही, करंट अवेलेबल असलं ना, चार्ट प्रिपेअर्ड झाला की वंदे भारतने पहिल्यांदा बसणार आहे आम्ही. आणि विसल्याचा योग पण आहे, पहिल्यांदा झाला. रस्त्यावर वाहने उभी करू नये.
येताना तुम्ही प्रायव्हेट कार घेऊन या, सजेस्ट करेल मी, कारण की ज्या पद्धतीने आम्ही आलोय खूप म्हणजे हाल झाले.
येस, हां,
लहान मुलांसोबत येत असेल तर अवॉइड करा, स्वतःची कार असेल तर बिंदास या.
लहान पोरांचे हाल झाले ना. Yes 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 yes. नाही तर उबेर बी नाही, ओला पण काम करत नाही आज. येताना झाला 2 मिनिटात आला तो. हा
तिकडे सिटीमध्ये होते ना आपण.
चला जाऊ दे, रिक्षाने जाऊ. चला चला, आलो नाशिकला. अशी झोपली गुंडुलू, थकून गेले बाबा पोरं. आमचा विसल्या बी थकला.
खरं बॅगा किती आहे?
चला आता प्रतीक्षालयामध्ये वाट बघू. 7:30ची गाडी आहे आमची. ह्या पोरीला आ का ग इतकं दिवसभर आम्हाला रडवलं आणि आता इथं मोकळं पटांगण भेटलं तर बघा ही, बघा रे, बघा ही. आमची गाडी आता येत आहे. विसल्या हळू चाल थोडा. चला गाडी आली मित्रांनो. फायनली तुमची इच्छा पूर्ण झालेली आहे. कशात बसायची? वंदे भारत.
भारत.
बघा वंदे भारत आमची सुद्धा पहिल्यांदा.
दादा आराम होतो, मत करो.
चढो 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 आराम से.
वाव, चला मी एंटर केलंय. थंडा थंडा कुल कुल. विशाल, कसा एक्सपिरियन्स आहे मग?
अजून तर काय, आता बरं पहिलं स्टेशन निघालं आहे.
हा
आता बघ, स्टेशन पहिलं क्रॉस केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा एक्सपिरियन्स जो आहे तो
बघ कसं वाटतंय बघ, बाहेर बाहेर कसा फील होतोय बघ. तुमच्या दोघींना कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
बोला ना थोडंसं जोरात.
एका स्टेशनसाठी आम्हाला याने जेवण दिलं नाही.
ये नाही नाही तसं नाही. आता याच्यात सीन काय झालाय माहिती का? आता अनाऊन्समेंट झाली की दादरपर्यंत आणि जे CST पर्यंत साईनगर शिर्डीपासून बसलेत किंवा Nashik to CST, Nashik to Dadar बसलेत, त्यांना जेवण, यांना जेवण भेटलं आणि तोंड पाय.
एका स्टेशनसाठी आम्हाला कॉम्प्रोमाइज करायला लागला आहे.
दादरचं तिकीट काढायला पाहिजे आणि लोकल नाही यायला पाहिजे. बाया बसल्या तिकडं सुखरूप. गाडी बघा ना तुम्ही, ऑटोमॅटिक दरवाजा, कॅमेरा, किती स्पेस आहे बघा. हे जे हे पार्सल असतात ते विशालला माहितीच नाही. विशालला आत्ता सांगितलं मी. म्हटलं कसं दुःख वाटतंय ना.
मला काही गरज नाही, मी घरी जेवण करून घेईन.
का बर घरी जेवशील? साधी खिचडी तूप.
मी फ्लाईटने चाललो असं वाटतं.
बघा तुम्ही व्ह्यू बघा फक्त. आम्हाला कोल्ड कॉफीची आशा लागली आहे केव्हापासून. म्हणजे लोकसले फुकट जेवण भेट राहणार, आम्ही पैसा दिसन खाई राहणार दाढी वंदे भारत. पण एक भारी या वंदे भारतमध्ये एक गोष्ट भारी आहे भाई, जे एक्सपेक्ट केलं होतं तेच आहे.
पार्शालिटी केली रे.
सुकून आहे खरंच ना, किरकिरी ना कुरकुरी ना कोणाचं टेन्शन ना काही. फक्त एकच गोष्ट वाईट आहे, शॉर्ट गोष्टींसाठी तुम्हाला जेवण नाही भेटणार भाऊ.
एका स्टेशनसाठी तुम्हाला पार्शालिटी केली जाईल तुमच्यासोबत, तर तुम्हाला कॉम्प्रोमाइज करणं भाग आहे.
इकडं पा, याला असं भरवणं पडतंय मला.
तू बघू नको बेटा.
मस्त मस्त ट्रिप झाली. सारांश आम्ही घरी जाऊन देऊ. कोण आहे रे भाऊ, कोण आहे रे? जेवण जरूर ना. कोण आहे रे? वीरा आहे ना? काय म्हणता, काय म्हणता युट्यूबर्स फॅमिली, काय म्हणता तुम्ही? पापडी खाता तुम्ही? सायलेंट का झाले पण आता? तेच ना, जेवण संपी गे मनीष.
आता वाशिरा ना.
वा हा ते सोड दिन त्या दाय दोय काय काय होतं भाऊ, पनीर पुनीर चपात्या, बेकार काम आहे असे.
जी असलं आम्ही काहीच केलं नाही.
चपाती दोनच आहे का? पण यार असा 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 भेदभाव का? IRCTC का असा भेदभाव? प्रश्न आहे माझा तुम्हाला. मोदी
येतील तुम्हाला उत्तर तिकडून, थांबा.
रेल्वे मंत्री कोण आहे? फोन लावतेले म्हणजे आडे पैसा दिवस आमले खावाले नाही. आम्ही काही असं डिफाईन करत नाही बरं भाऊ, नाही तर तुम्ही म्हणशान काय असं. आम्ही आता हसवण्यासाठी करतोय, आम्हाला तेवढं प्रोफेशनलिझम माहिती. चला 103चा स्पीड चालू आहे, 103, पण थोडंसं पण वाटत नाही.
मला इकडचं वाचता बी येत नाही.
काय वीरा आमची वीरा? सांसों की माला में उमलू मैं तेरा नाम, सांसों की माला में उमलू मैं तेरा नाम. मला तेवढंच येतं, पुढचं माहीत नाही.
नाही रे बाबा.
इतकं आता आहे ना, आता एक लेवल पार झाली आहे, दुसरी लेवल इतकी भ्रष्ट आहे. म्हणजे जेवण ठीक आहे दिलं तुम्ही, आईस्क्रीम यार, आईस्क्रीम पण आम्ही डिझर्व करत नाही. म्हणजे किती पोरं असून, म्हणजे आम्ही आठे पैसा दिस आणि चेंदी राहिनो, पैसे देऊन खातोय आम्ही, आणि हा आम्हाला आईस्क्रीम देऊ शकत नाही.
आमच्याजवळ पोरं असून आम्ही डिझर्व करत नाही.
अरे थोकलं तुमच्या आईस्क्रीमवर. आम्ही 1 किलो आईस्क्रीम घेणार मी आज. ग्लेशियर पूर्ण डकारून जाणार. ती आणि जयू आता जर यांनी काही पान दिलं भाऊ यांना, येसले येस ना कुठे कुठे पान लावसू मी.
नाही ऐकतं की नाही लगेच ते आपलं ते पुलिंग राहत नाही का ते एमर्जन्सी एक्झिट.
हा तेच ओढीन मी डायरेक्ट एमर्जन्सी म्हणेल डायरेक्ट. म्हणजे किती अपमानास्पद गोष्टी होत आहेत आमच्यासोबत एवढं तिकीट काढून.
नाही पॅराशूट घेऊन उडी मारणार.
मजाक पार्ट आहे, ते डिझर्व करतात कारण ते खूप दूर नाही. मग आम्ही नाही करत का?
Long distance.
आम्ही बी करतच, आम्ही एक तर डिझर्व करतच यार. चॉकलेट द्या, मेलडी ती बी नाही.
काय चव घातली.
आम्ही म्हटलो असतो मेलडी चॉकलेटी क्यू आहे. इकडं पहा कार्यक्रम काय आहे, काय आहे रे. चला मित्रांनो, फायनली आम्ही आलेलो आहे कल्याणला. तो हसी मजाक बाजूला, पण खूप मॅनेजमेंट फुल गाडी आहे वंदे भारत. आयुष्यात एकदा प्रवास करा. आयुष्यात काय पुढे चालून आता सगळ्या वंदे भारतच होतील. आमचा पहिला एक्सपिरियन्स खूप छान राहिला. आता मी यांना विचारतो वंदे भारतचा एक्सपिरियन्स कसा राहिला तुझा?
अमेझिंग.
तुझा रे झोपला येतो म्हणजे छानच आहे. अरे बोलायचं नाही असं काही नसतं, रॅन्डम आहे.
ये हा ते काकी मारते बरं.
सो मित्रांनो, हा लॉग इथेच एंड होतोय.
काकी ये का काकी ये ते काकी मारील ना तुला.
ही ट्रिप तुम्हाला कशी वाटली हे इथे या शब्द सांगा.
हा.
अमेझिंग अशीच ट्रिप झाली आहे आमची.
बस.
प्लीज काय dipak Patil ला सबस्क्राईब करा, लाईक करा, <laughs> कमेंट्स खूप भारी टाका प्लीज.
सबस्क्राईब डिलीट करू नका मेसेज, अनवॉन्टेड मेसेज करू नका.
येस.
आणि सगळ्या गोष्टी आम्ही फक्त आणि फक्त एंटरटेनमेंटसाठी टाकलेल्या आहेत.
हा, नाही तर तुम्ही घेशा आणि काय बुकललेले भो.
हा, <laughs> लय साऱ्या गोष्टी आता चुकीच्या झाल्या.
पण ते खरंच अपमानास्पद होतं. बाय, thank you. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.